दहिसर विधानसभाच्या कार्यसम्राट मनीषाताई चौधरी यांनी मोफत सामूहिक आरोग्य शिबिर भरलेलं आहे. त्यात मी सकाळी आलो आणि या शिबिरामध्ये चांगले डॉक्टर तज्ज्ञ आलेले आहेत आणि येताना मी इथे आलो तर गर्दी होती, परंतु डॉक्टरांची अशीच निवेदन केलं आहे की चांगले केलेलं आहे.
अंत्योदयचे प्रेरणास्थान असलेले आमचे स्वर्गीय पंडित दीनदयाल उपाध्यायांची आज जयंती. असं आम्ही 17 सप्टेंबर ते 17 ऑक्टोबर हा एक सेवा मास म्हणून साजरा करतोय. 17 तारखेला मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही अनेक सेवाची कामं केली. त्याच्यानंतर महिलांसाठी ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम घेतला. आज 25 तारीख ही पंडित दीनदयाळ उपाध्यायांची जयंती, 25, 26, 27 3 दिवस महाआरोग्य शिबिर हे आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि ह्या शिबिरमध्ये शासनाच्या जेवढ्या आरोग्यदायी योजना आहेत ह्या सगळ्या योजनांचा लाभ आमच्या इकडच्या मतदारांना होण्यासाठी त्यांना इकडे चेकअप केल्यानंतर कुणाचं ऑपरेशन करायचं असेल, कुणाला सोनोग्राफी करायची असेल, कुणाला 2D echo करायचे असेल तर कन्सर्न डॉक्टरने आपापल्या ह्याच्यातून आम्ही सर्व त्यांचे इलाज हे मोफत करून देणार आहोत. आज सकाळपासून 3 जणांना ऑपरेशनचं आज आम्ही लिहून दिलंय. जे जे हॉस्पिटलमध्ये कोणाचं गुडघ्याचं ऑपरेशन आहे, कोणाचं हार्टचं आहे, काहींना डेंटिस्टची ट्रीटमेंट आहे, 2D इकोचं आहे, ह्या सर्व ह्याच्यासाठी कन्सर्न डॉक्टर आमचे त्यांना पत्र लिहून देतात. त्यांना ह्यांना मोफत इलाज हा होणार आहे. मी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी ह्यांच्या एक रुग्णांचा कक्ष, त्यांना मदतचा कक्ष ओपन केलाय, त्या माध्यमातून व महात्मा ज्योतिबा फुले व आयुष्यमान भारत, आज ज्या लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड नाहीये त्याची पण सुविधा ठेवली आहे. त्याचप्रमाणे आभा कार्ड सुद्धा आज दिलं जातं.